एकलव्य भिल्ल समाज संघटना महाराष्ट्र राज्य महिला आघाडीच्या उत्तर महाराष्ट्र प्रमुख सौ दीपालीताई किशोर बांडे यांचा वाढदिवस कुठलाही गाजावाजा न करता सामाजिक उपक्रम साजरा करत पार पाडण्यात आला. सौ दीपालीताई किशोर बांडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने NASHIK महानगरपालिका शाळा क्रमांक तीन नांदूर जेल रोड NASHIK ROAD येथे शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आली. यावेळी गरजू विद्यार्थ्यांना त्यांच्या वतीने शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका गांगुर्डे मॅडम, देवरे मॅडम, शिक्षक Lohar sir, Malavade sir, Gavit sir, Aware madam, Dhepale sir, Shivjayanti समिती सल्लागार सुधीर निमसे, शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष भिकामामा गांगुर्डे, NASIK शहर अध्यक्ष किरण निमसे, यशवंत लॉन्सचे संचालक गणेश निमसे, दीपक सूर्यवंशी व superhit treatment Satpur director Ashok Mandlik, value education इंजिनिअरिंगचे director Amogh Gore, Yogeshwar प्रिंटर्सचे संचालिका सविता पिंगळे व यासोबत एकलव्य भिल्ल समाज संघटना NASIK तालुका अध्यक्ष नवनाथ कुवर यांसह आदी मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते.
आज आपल्या शाळेतील प्रगती चिमुकल्यांचा वाढदिवस आहे. त्यांना सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी आणि आपल्या मंत्रिमंडळातर्फे हार्दिक शुभेच्छा. त्यांना चांगले आरोग्य लाभो व त्यांच्या सुख अशी सदैव इच्छा.
तर माझे विद्यार्थी आहे या शाळेतल्या, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे की आम्ही आमच्या शाळेमध्ये म्हणजे एक छान उपक्रम करतोय. दीपालीने हा छान उपक्रम केला, त्याबद्दल आम्हाला खूप म्हणजे खूप छान वाटतंय. दीपाली, तुला खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बांडे मॅडमांनी जे तुमच्यासाठी काही खाऊ आणलाय, बौद्धिक आणि शारीरिक, त्याबद्दल त्यांचं खरोखर आभार मानतो शाळा शाळेच्या वतीने आणि त्यांना वाढदिवसाच्या आमच्या शाळा क्रमांक तीनच्या वतीने मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि नांदूर ग्रामस्थ यांच्या वतीने मी तुम्हाला वाढदिवस शुभेच्छा देतो.
या चिमुकल्यांच्या तशा शुभेच्छा आहे आणि आम्हा सर्व शिक्षकांकडनं पण तुम्हाला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. तुमच्या हातून चांगले कार्य उत्तरोत्तर तुमची प्रगती हो आणि तुम्ही आज एवढं एवढ्याच मॉब समोर जो वाढदिवस साजरा करतो, एक दिवस असा आहे की तुमच्या समोर मोठा मॉब राहो आणि तुमचा वाढदिवस एवढा.
दीपाली बांडे सामाजिक कार्यकर्ता यांचा आज वाढदिवस साजरा होत आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मला एक सांगावंशी वाटतं की दीपालीताई अतिशय सुंदर विचार घेऊन शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्यासाठी, शिक्षणाचा दर्जा कसा वाढावा यासाठी आपण ह्या लहान विद्यार्थिनींना शालेय शिक्षणाचं, वह्या पुस्तकांचं आणि काही खाऊचं वाटप करत आहात. आम्हाला आज खरोखर इतका अभिमान वाटला की आपण कुठेतरी एखाद्या हॉटेलला जाऊन किंवा एखादा लॉन्स घेऊन किंवा हा फार मोठा कार्यक्रम करायचा असं न करता जो खर्च आपण तिकडे जो करणार होता तो आज या शालेय विद्यार्थ्यांसाठी आपण करत आहात.
आणि मनोमन मला असं वाटतं का आपण या सर्वांनी एक विचार केला पाहिजे का आपण या शिक्षणाचा दर्जा कसा वाढेल आणि मुलांना शिक्षण चांगल्या प्रकारचं, उत्तम प्रकारचं कसं मिळेल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. ताई, आपण सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आज वाढदिवस साजरा होत आहे. असा जर प्रत्येक विद्यार्थ्याच्या आई वडिलांनी जर विचार केला तर खरोखर मला वाटतं या शाळेचा दर्जा आणि शिक्षणाचा दर्जा वाढेल आणि हा वाढणं फार काळाची गरज आहे. यासाठी आज जो दीपाली ताईंनी पाऊल उचललं आहे, असं पाऊल प्रत्येकाने उचललं पाहिजे. मी या निमित्तानं सांगू इच्छितो की आपल्या सर्वांच्या वतीनं, विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या आणि शिक्षकांच्या वतीनं आज दीपालीताई तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. तुमचं भावी आयुष्य आरोग्यदायी आणि सुखसमृद्धीचा भरभराटी जावो. शैक्षणिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात आप नावलौकिक हो अशी मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो.
की आपल्या वर्गाची विद्यार्थिनी तिच्या आईचा या ठिकाणी आपण जन्मदिवस साजरा करणार आहोत. अतिशय आनंदाची गोष्ट आहे का प्रत्येकाला वाटतं का आपण एकट्याने वाढदिवस करणं आपल्या फॅमिली सोबत करायचं, पण हा विचार मनात न ठेवता आपल्या गावातीलच सामाजिक कार्यात असलेल्या दीपाली बांडे यांच्या मनात विचार आला की आपल्या मुलीच्या ज्या मैत्रिणी आहे, आपण मुलींकरता काहीतरी करत असतो आपल्या, पण आपल्या मैत्रीण मुलींच्या मैत्रिणीकरता पण काहीतरी केलं पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांच्या मनात विचार आला की माझ्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या मुलीच्या मैत्रिणींना शालेय पुस्तकाचं वाटप पण काहीतरी खाऊचं वाटप करेल, जेणेकरून माझ्या मुलींचा जसा मी सांभाळ करते तसा या यांचाही या ठिकाणी मी फुल फळाची पाकळी देऊन सन्मान करेल. अतिशय चांगला उपक्रम त्यांनी लाभवला आहे. त्यांना मी संपूर्ण उपस्थितांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं व आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो.